जुन्या काळातील युरोपच्या एका शांत गावात हेनरी नावाचा एक गरीब पण प्रामाणिक घड्याळ दुरुस्ती करणारा कारागीर राहत होता. त्याच्याकडे जुन्या घड्याळांच्या दुरुस्तीचा उत्तम कौशल्य होते, पण तरीही त्याला रोजच्या गरजा भागवणं कठीण जात होतं. एका दिवशी गावात एक श्रीमंत व्यापारी आला. त्याने हेनरीकडे एक जुने मोडके घड्याळ आणले आणि म्हणाला, हे माझ्या आजोबांचं घड्याळ आहे. जर तू हे दुरुस्त करू शकशील तर मी तुला चांगलं बक्षीस देईन. हेनरीने घड्याळ बारकाईने तपासले आणि हळूवार हातांनी त्याचे सुटे भाग पुन्हा जोडू लागला. अखेर काही तासांच्या मेहनतीनंतर घड्याळ पूर्वीसारखे चालू लागले. व्यापाऱ्याच्या डोळ्यात आनंद दिसला. त्याने हेनरीला विचारले, दुरुस्तीची किंमत किती झाली? हेनरी नम्रपणे म्हणाला, फक्त दहा सोनेरी नाणी. व्यापाऱ्याने मोठ्याने हसत खिशातून एक हजार सोनेरी नाणी काढली आणि हेनरीच्या हातात ठेवली. हेनरी आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, माझी मागणी फक्त दहा नाणी होती. व्यापारी हसत म्हणाला, तुझ्या हातातील कौशल्य आणि प्रामाणिकपणा हेच खरे धन आहे. हे घड्याळ जसे माझ्यासाठी अमूल्य आहे, तसेच ते दुरुस्त करण्याची तुझी मेहनतसुद्धा अमूल्य आहे. म्हणून मी तुला तुझ्या कामाचा योग्य मोबदला देतो आहे. असे म्हणून तो व्यापारी निघून गेला. शेवटी प्रामाणिकपणा आणि कौशल्य यांना योग्य वेळी योग्य किंमत मिळतेच.